पास पास नाही त्यामुळे एवढी आणि महाराष्ट्र सगळ्या लोकांना माझी विनंती आहे आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून आपण सक्सेस झालेलो आहोत विजय जरी चालवत असलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं आहे

याच्यामध्ये पडलेलं कोड आहे बारा करोड जनतेचं सरकार आहे दुसरं मंत्री मंडळ स्थापन करा म्हणजे हे काय हे चालले काय या राज्यामध्ये आताचं जे आम्हाला आणि हे आंदोलन स्थगित केले असं आम्ही तुम्हाला सांगितलं हे आंदोलन थांबवलेलं आहे वेळोवेळी आम्ही आंदोलनाची विश्वास स्पष्ट करतो पण आम्ही एक दोन तीन मध्ये आमचे मान्य केल्याचं शासनाने देखील आम्हाला दिलेलं आहे दोन म्हणजे

आपल्या लढाईमुळे आपण या शासनाचं लक्ष वेधून आपण सक्सेस झालेलो आहोत विजयी जरी जाणवत असलो तरी आपल्या आंदोलनाकडे लक्ष केलेलं आहे असं बाळासाहेब सराटे नावाचा प्राणीला नवीन नवीन शोध लावत असतो नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतो सगळ्या स्वयंची कंच माणसाच्या मंडळ कसं स्थापन होऊ शकतं कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकत देश काय अराजकतेक्रेत राज्य काय अराजकतेक्र द्यायचं आहे का शासन अशा लोकांनी काय इंटरटेनमेंट करत याचं मला पडलेलं कोण आहे बारा करोड जनतेचं सरकार आहात तुम्ही दुसरं मंत्री म्हणजे सपोर्ट करा म्हणजे हे काय हे चालले काय या राज्यामध्ये आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुमचे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले या बागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊ आणि विक्रमी वेळात इश्यू केले हे आरबीआय करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इशू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकती आहेत आणि त्या हरकतीचं झालं काय याची श्वेत प्रक्रिया आम्हाला शासनाने जाहीर करा करावी ऍक्शन त्याचा रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या अंतिम मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही तुमच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून घेणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत राज मधलं आमचं छप्पन हजार जागांचं रिझर्वेशन केलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासकांना त्यांना विनंती करणार आहे की नाही या पंचायत राजच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर आम्ही शासनाने द्यावं सबस्क्राईब and press the bell icon. Never miss an update.